गेल्या काही वर्षांपासून सोशल मीडियानं तरुणाईवर गारूड घातलंय. मात्र सोशल मीडियाचा वापर किती करावा याचं शिक्षण नसल्यानं अनेक तरुण सोशल मीडियाच्या आहारी गेलेत. त्यातही झटपट प्रसिद्धी मिळवण्यासाठी रील्स बनवण्याचा मोह अनेक तरुण तरुणींना पडतोय. रील्स बनवण्याच्या नादात आयुष्यातील महत्त्वाचा वेळ वाया जातोय, शिक्षण आणि करिअरचं नुकसान होतंय याचं भान तरुणाईला राहिलेलं नाही. लाईक्स आणि सबस्क्रायबर वाढवण्याच्या नादात हे तथाकथित रील स्टार व्यसनाधीनता आणि अश्लीलतेकडे वळत आहेत. समाजाला भेडसावणाऱ्या या समस्येकडे वेळीच लक्ष देऊन पालक आणि शिक्षकांनी प्रबोधन करण्याची गरज आहे.
गेल्या 10 ते 15 वर्षात माहिती तंत्रज्ञानाचं जाळं जगभर पसरलंय. त्यातून घरातील प्रत्येक सदस्याच्या हातात मोबाईल गॅझेट आलंय. मात्र त्याचा उपयोग किती आणि कशासाठी करायचा हे बहुतांश जणांना माहीतच नाही. त्यामुळं मोबाईल आणि सोशल मीडियाच्या जंजाळात अनेक तरुण अडकल्याचं दिसून येत आहे. त्यातच सध्याच्या तरुणाईला रील्सचं वेड लागलंय. मोबाईलवरून वेगवेगळ्या रील्स बनवून झटपट प्रसिद्धी आणि फॉलोअर्स मिळवण्याची नशा तरुणाईचं करिअर बर्बाद करतीये. अनेक तथाकथित रील स्टार दररोज वेगवेगळ्या प्रकारचे रील्स बनवण्यात गुंतलेले असतात. त्यातून सणसमारंभाची आणि प्रथा परंपरांची टिंगलटवाळी, कधी नृत्याचं हिडीस प्रदर्शन तर कधी व्यसनाधीनता आणि अश्लीलता यांचं प्रदर्शन घडवलं जात आहे. तर दुसरीकडं कॉलेजच्या आवारात कामाच्या वेळेत देखील रील्स पाहण्याचा फॅड सुरू झालाय. रील स्टार बनण्याच्या नादात तरुणाईचा वेळ, पैसा, मेहनत वाया जातीये. याकडं ज्येष्ठांनी वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. सोशल मीडियाच्या आहारी गेलेल्या तरुणाईमुळं आणि रील स्टार बनण्याच्या नादात युवाशक्तीच्या क्षमता आणि कौशल्याचं प्रचंड नुकसान होत आहे. याची जाणीव ठेवत सोशल मीडियाच्या विळख्यात तरुणांनी सापडू नये यासाठी पालकांनी मुलांवर अंकुश ठेवणं गरजेचं आहे. तसंच शाळा, महाविद्यालयांसह स्वयंसेवी संस्था आणि तरुण मंडळांनीही पुढाकार घेऊन सोशल मीडिया मुक्त तरुणाई बनवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं गरजेचं आहे.